नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर मग आज आषाढी एकादशी निमित्त देव धुवून, देवाला दिवा लावून व त्यांची पूजा करून आम्हाला निघायचं होतं गडावरती दर्शनाला. मग आम्ही कपडे वगैरे चेंज करून रेडी झालेलो आहोत. फायनली मग आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून रवाना केला गडाकडे. जाताना मग आम्हाला एक आडवी ट्रक आली होती. ट्रकला आम्ही ओव्हरटेक देऊन पुढे निघालो होतो. वातावरणही खूप छान आणि मस्त झालेलं होतं आणि जायला आम्हालाही खूप मस्त आणि एकदम झक्कास वाटत होतं. फायनली मग आम्ही पोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही इकडे किती गाड्या वगैरे पार्क केलेल्या आहेत. खालीच एवढ्या मोठ्या गाड्या आहेत तर वरती तर खूपच गर्दी असेल. वरती मग आम्ही जाताना खूप गर्दी आम्हाला लागली होती. मग आम्ही एका साईडने असा रोड काढून चाललेलो होतो. आजूबाजूला वेगवेगळे असे स्टॉल वगैरे लागलेले होते आणि मग मस्तपैकी आम्ही वरती निघालो. वरती छान असा भक्तिभावांचा असा गजबजून माहोल तयार झाला होता. मग आम्ही देवासाठी फूल नारळ वगैरे घ्यायला या मावशींकडून मग मस्तपैकी आम्ही फूल नारळ वगैरे घेतलं. तेच आम्ही दर्शनाच्या रांगेला लागलो होतो. आतमध्ये गेल्यानंतर माऊलींचा खूप छान असा माहोल तयार झाला होता आणि आम्हाला पण आतमध्ये गेल्यावरती खूप प्रसन्न आणि खूप भारी वाटत होतं. मग देवाला आम्ही फूल वगैरे ठेवून नमस्कार केला. त्याच्यानंतर पुढेही इकडे दर्शन चालू होतं. बायकांचं मस्तपैकी इकडं फुगड्या वगैरे खेळून त्यांचा नृत्य चालू होतं. इकडे छान ते एन्जॉय करत होत्या आणि मी इकडं पालखीची दर्शन घेतलं. त्याच्यानंतर इकडं शिवाजी महाराजांचंही आम्ही दोघांनी दर्शन घेऊन आम्ही थोडंसं निवांत बसलेलो होतो. चला तर फायनली मग आमचं दर्शन वगैरे एकदम छान झालेलं आहे. चला म्हटलं बाहेर गेल्यानंतर ना इकडेही माऊलींचा फुगड्या ह्यांचा मस्तपैकी दरवर्षीप्रमाणे असा त्यांचा आनंद त्या साजरा करत होत्या. मग म्हटलं चला तर आपण आता निघूयात. आम्ही निघताना मग तेवढ्या आम्हाला दोघांनाही आम्ही मस्तपैकी टिक्का वगैरे लावला. टिक्का वगैरे लावून झाल्यानंतर ना मग आम्ही एक माऊली सगळ्या माऊलींसोबत व मंदिरासोबत आम्ही मस्तपैकी असा एक व्हिडिओ घेतला. व्हिडिओ घेतल्यानंतर मग आम्ही निघालो आहोत फायनली आता घराकडे. खूप वातावरण ढगाळ झालेलं आहे, पाऊस वगैरे येण्याची शक्यता आहे. आम्ही काही छत्री वगैरे आणलेली नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही लगेच निघालो.
फायनली मग आम्ही घरी पोचलेलो आहोत. फिरून फिरून खूप कंटाळा आला होता, तरी पण म्हटलं चलूयात मस्तपैकी फराळाचा आपण गरम गरम वडे वगैरे असं काहीतरी बनवूयात. मग साबुदाणा वगैरे सगळं मस्तपैकी माझी रेसिपी तयार झाली आणि मग आम्ही वडे करायला सुरुवात केली. मस्त मग असे तेलामध्ये टाकून असे गरम गरम तळून घेतलेले आहेत. बघू शकता किती खमंग आणि एकदम खुसखुशीत झालेला आहेत. सगळा फराळ आमचा रेडी झाला आणि पूर्ण आमची फॅमिली सगळी फराळ करायला बसलेली आहे. चला तर मग
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा,
भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.